महाराष्ट्रातील गोंदिया जिल्ह्यातील रस्ता अर्जुनी तालुक्यातील चिखली गावात लग्नाची खुशाली एका क्षणात शोकात बदलली, जेव्हा मंडप पूजन म्हणजेच हळदी समारंभ दरम्यान नाचताना वराच्या भावाची अचानक प्रकृती बिघडली आणि ज्या घरात बारात हास्यविनोद आणि शहनाईचा गजर होता तिथे अचानक शांतता आणि दुःख पसरलं. लग्नाच्या काही तास आधीच वराच्या भावाचा हृदयविकाराने मृत्यू झाला आणि त्याची अर्थी निघाली. ही हृदयद्रावक घटना पाच मेच्या रात्री बारा वाजेच्या सुमारास घडली. वर तयार झाल्यानंतर घरात मंडप पूजनाचा कार्यक्रम सुरू होता. बँड आणि डीजेच्या तालावर पिवळा कुर्ता आणि पायजमा परिधान करून वराचा अडतीस वर्षीय भाऊ नेत्राम सीताराम भोयर घरच्यांसोबत मनसोक्त नाचत होता. नाचता नाचता तो पूर्णपणे घामाघूम झाला आणि अस्वस्थ वाटू लागल्यावर म्हणाला, मला बरं वाटत नाही, थोडा वेळ खाली बसतो, असे म्हणत तो खुर्चीवर बसला आणि चेहऱ्यावर लावलेली हळद पाण्याने धुवून टाकली. काही क्षणातच त्याला हृदयविकाराचा झटका आला आणि एका ओरडीसह तो खुर्चीतून खाली कोसळला. घरच्यांनी त्याला तत्काळ रस्ता अर्जुनी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेले, पण काही मिनिटातच त्याच्या हृदयाची धडधड थांबली आणि डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. हे ऐकून संपूर्ण कुटुंब धक्क्यात गेले. लग्नाच्या काही तास आधी नाचताना वराच्या मोठ्या भावाचा मृत्यू झाल्यानं संपूर्ण लग्न मंडळ शोकमग्न झालं. ही घटना पोलिसांना कळवण्यात आली. जे नातेवाईक लग्नासाठी आले होते तेच अंत्यविधीसाठी उपस्थित राहिले. दुपारी अर्थी निघाली आणि दुसरीकडे बारात दारात होती. रात्री नऊ वाजता हृदयावर दगड ठेवून शोकमय वातावरणात सात फेरे घेऊन लग्न समारंभ अत्यंत साधेपणे पार पडला. ज्याचं होणं असतं त्याला कोण रोखू शकतं. बारात दारात होती आणि घरचे अंतिम संस्काराची तयारी करत होते. मृताच्या मोठ्या भावाने भुवनलाल भोयर यानं सांगितलं की त्यांचा धाकटा भाऊ जागेश्वर याचं लग्न गोंदिया जिल्ह्यातील देवरी येथे निश्चित झालं होतं. पाच मे रोजी बारात निघणार होते. त्याआधी रात्री बारा वाजता हळदीचा कार्यक्रम होता. घरचे आणि मित्रमंडळीसोबत नेत्राम नाचत होता. सगळे आनंदात होते, पण मध्येच नेत्रामने अस्वस्थ वाटतंय असं सांगितलं आणि त्यानंतर त्याला हार्ट अटॅक आला. काय माहीत नशिबात काय लिहिलं होतं, असं त्यांनी हताशपणे सांगितलं. मृत नेत्राम भोयर हे भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील गोबरवाही गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक होते. या अगोदर त्यांना हृदयाशी संबंधित कोणतीही तक्रार नव्हती. नेत्राम विवाहित होते आणि त्यांना पाच वर्षांची जोडी मुलं आहेत. सध्या ही हृदयद्रावक घटना डुग्गीपार पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू म्हणून कलम सतरा दोन हजार पंचवीस अंतर्गत नोंदवण्यात आली आहे.